हाय हॅलो, मी सिद्धी, माझ्या ब्लॉग चॅनल स्वागत आहे. तर हा दिवस आहे बुधवारचा. म आईची पुण्यतिथी होती, तर त्या पुण्यतिथीचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. तर ही त्याचीच तयारी वगैरे सगळी चालली आहे. तर ही हे पुढचे दिसत आहे, तर तिथे फ्रेम वगैरे सगळे ठेवणार आहेत. तर ही जेवणाची तयारी चालू आहे. तर इथे मम्मी भाज्या वगैरे सगळे कापून वगैरे देत आहे. तर हे सगळे व्हिडिओ शूटिंग अनुदीदीने केले आहे. तर अनुदीदी कोण आहे तर ती ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हे बघा, हे मंडप वगैरे घालून झाले. आता खाली खाली जे ताटपत्री वगैरे सगळे आहेत तर ते टाकायचे चालले. तर इथे सगळेजणच मदत करत होते स्वयंपाकासाठी. तर हे बघा, हे आहे मामाचं घर. तर हीच आई आहे आणि हे सगळं मामाचं घर आहे. सगळं आवरावरी चालली होती. तर इथे सगळे आवरून वगैरे सगळं झाले. तर इथे पूजा चालू झाली आहे. पूजा वगैरे सगळी झाली की मग कीर्तन चालू होणार. कीर्तनचा हा कार्यक्रम सुद्धा आहे.
इथे पूजा वगैरे सगळे झाले आहे. तर आता इथे आरती होणार आणि आरती झाल्यानंतर मग कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तर हा हा कीर्तनाचा कार्यक्रम वगैरे चाल सुरू झाला आहे. हो का, हेच हीच आहे अनुदीदी. तर हिने सगळे व्हिडिओ शूटिंग वगैरे करून ठेवले होते, कारण मी आदल्या दिवशी गेले नव्हते. तर मी यायच्या अगोदर तिने हे सगळं व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं करून ठेवलेलं. तर हे बघा, हे दोघं शिव शांभू इतके छान कीर्तन ऐकत बसले होते. शिव पहिल्यांदा बसले, ते शेवटी शेवटीच उठले उठले आणि इतके मन लावून ते ऐकत होते आणि त्यांना त्यांचे कीर्तनाची वगैरे खूप आवड आहे.
नन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निजचरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अहेर. मस्तक माझा पायावरी, पायावरी,
मस्तक माझा पायावरी.
यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या.
तर कीर्तन वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर फुलं इथे बरोबर बारा वाजता फुले टाकलेत.
श्री ज्ञानदेव तुकाराम साईनाथ भगवान की जय.
इथे सगळा क- कीर्तनाचा वगैरे सगळा कार्यक्रम झाला. आता अ, ज- जेवणाची वेळ झाला तर जेवायला बसले तिथे सगळेजण. तर हे आहे ना, हे सवाष्णा घालायचे चालले ते. तर हेच ते ताटं वगैरे सगळ्यांना वाढले होते. तर सगळ्यांचे जेवण झालं, मग आम्ही बसलो होतो शेवटी जे जेवण्यासाठी. तर जेवण्यासाठी शिरा, भात, आमटी, पापड होते. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, शेअर करा. बाय.